नमस्कार सर.
हा नमस्कार ताई, बोला.
आज आहे 11 ऑगस्ट.
हम्म.
केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी 11 ऑगस्ट रोजी राजस्थान येथे जे झुंझुनू येथे जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाद्वारे एका वन क्लिकद्वारे सर्व शेतकऱ्यांचा गेलेल्या 3 वर्षांचा थकीत पिक विमा वाटप होणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
या संदर्भात काल सोशल मीडियावरती एक पोस्ट टाकली होती.
हम्म. हम्म.
तर या संदर्भात आज तो पिक विमा किती वाजता वितरित होईल, कसा होईल, या संदर्भात थोडी विश्लेषित माहिती हवी होती.
तर नक्कीच आज आहे 11 ऑगस्ट 2025 आणि आज 11 ऑगस्ट रोजी मागच्या 3 वर्षाच्या पीक विम्याचं वितरण होईल अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिली होती आणि त्यांच्या माध्यमातून राज्यातल्या, आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या नवही विमा कंपन्यांना तशा सूचना दिल्या होत्या की 11 ऑगस्ट रोजी पीक विम्याचं वितरण व्हायला पाहिजे, तशी तयारी सुरू ठेवा आणि राज्य सरकारलाही त्यांनी सूचना दिल्या होत्या. त्यामुळे आज आहे 11 ऑगस्ट आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे की आज किती वाजेच्या नंतर आमच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर होतील. परंतु तत्पूर्वी आपण पाहूयात की कोण्या कोण्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण होणार. आता सर्वप्रथम आपण पाहूयात 2024चा पीक विमा. आता 2024चा म्हणजे मागच्या वर्षीचा पीक विमा. 2024मध्ये जवळपास 4200 कोटी रुपयापेक्षा जास्त पीक विमा आतापर्यंत विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरण झाले, ऑलरेडी झालेला आहे. परंतु आता बाकी राहिल्या म्हणजेच ज्या शेतकऱ्यांचा थकीत पीक विमा आहे, थकीत असलेल्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण आज 11 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये होणार आहे. यामध्ये 11 ऑगस्ट आज आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना प्रश्न आहे तर मग आता कोण्या कोण्या पिकाचा होणार. आता 2024मध्ये सोयाबीन असेल, कपाशी असेल, तूर मूग उडीद असेल किंवा 2024चा रब्बीचा पीक विमा असेल का, आपण पाहायला गेलं तर इतर रब्बीचे जी पिकं आहेत 2024चं रब्बी आणि खरीप ते पीक विमा थकीत असेल तरच वाटप होणार आहे, अन्यथा ज्यांना मिळालं आहे त्यांना मिळणार नाही. आता किंवा ज्यांना वैयक्तिक क्लेमचा 25% मिळाला आहे तर त्यांना उर्वरित 75% त्यांचा थकीत असेल तर तो मिळेल. आता यानंतर येऊया 2023. आता 2023मध्ये आपण जर पाहायला गेलो तर 2023मध्ये सुद्धा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा थकलेला आहे. आता काही शेतकऱ्यांचा लुकलाईटचा पीक विमा थकलेला आहे, काही शेतकऱ्यांचा मिड टर्मचा पीक विमा थकलेला आहे, काही शेतकऱ्यांचा पोस्ट हार्वेस्टचा पीक कापणी असेल, पीक काढणी असेल, या अहवालावर जो पीक विमा सेटल होत असतो तो सुद्धा पीक विमा थकलेला आहे. त्यामुळे 2023चा जो पीक विमा थकलेला आहे, ज्या शेतकऱ्यांना मंजूर आहे पण थकलेला आहे किंवा मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांना आज दुपारी ठीक 12च्या नंतर या पीक विम्याचा ट्रान्सफर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये व्हायला सुरुवात होईल अशी माहिती स्वतः केंद्रीय कृषी मंत्र्यांनीच दिलेली आहे. त्यामुळे ही माहिती खूप महत्त्वाची आहे. याच नंतर आपण जर पाहिलं तर रब्बी 2023, रब्बी 2023मध्ये सुद्धा हरभरा असेल, रब्बीची ज्वारी असेल किंवा रब्बीचा गहू असेल, यासुद्धा तिन्ही पिकाचा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झाला होता. काही शेतकऱ्यांना मिळाला सुद्धा, जसं की काही जिल्ह्यामध्ये मिळाला, परंतु काही शेतकऱ्यांना अजूनही तो पीक विमा थकलेला आहे. विमा कंपनीच्या माध्यमातून अजूनही ते वेळोवेळी शेतकऱ्यांनी आंदोलन करूनही तो पीक विमा ट्रान्सफर झाला नाही, परंतु केंद्रीय कृषी मंत्र्यांनी याची दखल घेतल्यामुळे 11 ऑगस्ट रोजी म्हणजे आज वितरण होईल एक अशी अपेक्षा आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता येऊयात खरीप हंगाम 2022. 2022मध्ये आपण जर पाहिलं तर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा पीक विमा मिळाला सुद्धा आहे आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा पीक विमा थकलेला सुद्धा आहे. 2022मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं होतं पिकाचं आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी क्लेम केले होते. पोस्ट हार्वेस्टचे सुद्धा क्लेम मंजूर झाले होते, परंतु काही शेतकऱ्यांना पीक विमा वाटप बाकी आहे, काही शेतकऱ्यांचा थकलेला आहे.
बरोबर.
त्यामुळे अशा थकलेल्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण होणार आहे असे एक नवीन अपडेट आहे. यामध्ये खरीप 2022, रब्बी 2022, खरीप 2023, रब्बी 2023, खरीप 2024 आणि रब्बी 2024 प्रकारे या पीक विम्याचं वितरण होणार आहे. यामध्ये आज दुपारी 12 वाजल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा वाटप होणार आहे. आता सर्वप्रथम आपण पाहूयात की आज आहे सोमवार म्हणजे 11 ऑगस्ट, सोमवारी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सर्व भरपाई जमा केली जाणार आहे. म्हणजे आज त्यासाठी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी एका कार्यक्रमात आयोजित आज एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. राज्यातील अनेक शेतकऱ्यांना खरीप 2022 पासूनच्या वेगवेगळ्या हंगामातील भरपाई मिळालेली नाही. तसेच खरीप 2024 मधील वेगवेगळ्या ट्रिगरमधील भरपाई अद्याप शेतकऱ्यांना थकीत आहे. रब्बीची भरपाई शेतकऱ्यांना अद्याप देण्यात आलेली नाही. मात्र आता म्हणजे आज सोमवार आहे ना, तर आज शेतकऱ्यांच्या खात्यात ही सर्व भरपाई जमा केली जाणार आहे. त्यासाठी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी एका कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पीक विम्याची भरपाई थकीत असल्याने शेतकऱ्यांना वेळोवेळी आंदोलन केली. काही शेतकऱ्यांनी खरीप 2022 पासूनची भरपाई मिळाली नाही. वेगवेगळ्या हंगामातील भरपाई काही कारणास्तव कंपन्यांनी दिलेली नाही. तसेच खरीप 2024 मधील काढणी पश्चात आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई रक्कम अनेक शेतकऱ्यांना मिळालेली नाही. राज्य आणि केंद्र सरकारने विमा कंपन्यांना आवश्यक विमा हप्ता आणि अनुदान देऊनही विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाई दिली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष आहे. राज्य सरकारने आपल्या हिस्स्याचा विमा हप्ता न दिल्याने विमा कंपन्यांनी जुलैपर्यंत शेतकऱ्यांची भरपाई थकीत ठेवली होती. पण राज्याने आपला हप्ता जुलैमध्ये दिल्यानंतरही विमा कंपन्यांनी भरपाई दिली नाही. त्यामुळे आता थेट केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दखल घेत आज 11 ऑगस्ट रोजी भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे ठरवले आहे. सोमवारी म्हणजे आज राजस्थान येथील झुंझुनू येथे कार्यक्रम आयोजित केला आहे आणि या कार्यक्रमास केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान आणि राज्याचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा उपस्थित राहणार आहेत. यासाठी केंद्र शासनाने विमा कंपन्यांसाठी खास सूचना दिल्या आहेत. यात विमा दाव्याची रक्कम मंजूर करणे, दाव्याची तयारी करणे, थेट खात्यात पैसे जमा करण्यासाठी दाव्यावर डिजिटल स्वाक्षरी करणे याचा समावेश आहे. विमा कंपन्यांनी सर्व प्रक्रिया ठरलेल्या तारखेनुसार पूर्ण कराव्यात अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत.
या राज्य सरकारनेही शेतकऱ्यांना सोमवारी म्हणजे आज विमा भरपाई देण्यात राज्याचा हिस्सा विमा हप्ता किंवा अनुदानामुळे अडचण येणार नाही याची एक खबरदारी घेऊन सूचना केल्या आहेत. एक क्लिकवर सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल याची तयारी राज्य सरकार आणि विमा कंपन्यांनी करावी अशा सूचना केल्या आहेत. त्यामुळे विमा भरपाई वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे, असं एक मागच्या 3 वर्षातल्या पिक अपडेट आहे.
अगदीच व्यवस्थित अपडेट मिळालेला आहे.
हम्म,
आणि यामध्ये एक प्रत्येक वेळी आम्ही सांगत आहोत की ज्यांचा थकीत पिक विमा आहे फक्त त्यांनाच मिळणार आहे, बरोबर?
हम्म, हम्म,
आणि एखाद्या शेतकऱ्यांचा 25% थकीत असेल, एखाद्या शेतकऱ्यांचा 75% थकीत असेल, तर फक्त जेवढा पर्सेंटेज थकीत आहे तेवढाच पिक विमा मिळणार आहे.
हम्म.
नाहीतर बरेच शेतकरी त्यामध्ये कमेंट करतात की आमचा आला नाही. कोणी अपात्र ठरले असतील किंवा कुणाचा आधी आलेला असेल 3 वर्षांपूर्वी किंवा 2 वर्षांपूर्वी किंवा कुणाचा 100% आलेला असेल, तर अशा शेतकऱ्यांना हा पिक विमा मिळणार नाही, बरोबर?
कस हां, याचं कसं आहे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की जवळपास आता यामध्ये ज्यांचा थकीत आहे त्यांनाच पिक विमा मिळणार, परंतु ज्यांना ऑलरेडी पिक विमा आला आहे किंवा ज्यांचा कुठल्याच टोटल म्हणजे पोस्ट हार्वेस्ट किंवा वैयक्तिक क्लेम किंवा कुण्या सगळाच पिक विमा आलेला असेल त्यांना डबल येणार नाही. परंतु ज्यांचा कुण्यातरी याच्यातला हंगामातला थकीत असेल तर तो पिक विमा येणार. परंतु असं आता कसं आहे, आता हे आपण अपडेट टाकलं, आता हे सगळं महाराष्ट्र राज्याच्या शेतकऱ्यांना टाकलेलं आहे. आता कसं आहे, तुम्हाला पिक विमा आला तर तुम्ही आमचा अपडेट खरं ठरवणार, परंतु मला पिक विमा नाही आला तर म्हणणार की तुमचं जे अपडेट खोटं आहे, कारण की मला पिक विमा आला नाही. अरे तुम्हाला पिक विमा आला नाही तर बाकीच्या शेतकऱ्यांना आला, मग तुम्हाला पिक विमा एकट्या शेतकऱ्याला नाही आला तर आमचं अपडेट खोटं कसं ठरायचं? त्यामुळे जे आहे आम्ही सर्व शेतकऱ्यांसाठी माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो.
अगदीच. तुर्तास सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.